बिझनेस अवॉर्ड या अवॉर्डनं सन्मानित संदीप पावसकर यांच्या सत्कारासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मामा दिलीपजी सामंत, व्यासपीठावर दुसरे उपस्थित असलेले उद्योजक विजयजी देसाई, माझ्यासोबत आलेले बिपिनजी बंदरकर, बाबूशेठ माप, सईदजी मुकादम, संजू शेठ साळवी, या गावच्या सरपंच चेतना सामंत, अशरफ कप्तान, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आता हरीशनं सांगितलं की आजचा मैत्री दिवस आहे. मैत्री दिवस हा योगायोग आहे. मी ज्यावेळी कार्यक्रम स्वीकारला त्यावेळी मला माहित नव्हतं की आज फ्रेंडशिप डे आहे, पण संदीप विसरला असेल की आठवणीत आहे मला माहित नाही. माझ्या राजकीय जीवनाची मी जेव्हा सुरुवात केली त्यावेळेस या पावसचा पहिला शाखाध्यक्ष हा संदीप पावसकरला मी केला होता. आठवतं ना? माझ्या हाताला गुण आहे हे तुम्हाला नाकारता येणार नाही. पण संदीपचं मनापासून कौतुक आहे की मोठ्या संघर्षातून संदीपनं स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि नुसता व्यवसाय सुरू केला नाही तर आज तो पुरस्कार मिळवण्याच्या पात्रतेचा ठरला. हे मित्र म्हणून आम्हाला सगळ्यांनाच अभिमानास्पद आहे. आणि म्हणून संदीपचं कौतुक करत असताना अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की ज्याचा उल्लेख मगाशी अशरफ कप्तानने या ठिकाणी केला की संघर्षातनं ज्यावेळी आपण मोठं होतो, त्याने शब्दप्रयोग केला की गरिबीतनं तो मोठा झाला. गरिबीतनं मोठा होण्यापेक्षा संघर्षातनं तो मोठा झाला आणि संघर्षातनं मोठा होत असताना त्याने त्याचा स्वभाव बदलला नाही, हे आमच्या सगळ्यांसाठी महत्वाची बाब आहे. कारण राजकारणामध्ये मी अनेक उदाहरणं अशी बघतो की पद मिळेपर्यंत सगळे शांत असतात, पण पद मिळाल्यानंतर त्यांच्या वागण्यामध्ये बदल होते. हे मी गेली 25-30 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये बघितलेला एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आणि म्हणून संदीपला किती पैसे मिळाले, काय पैसे मिळाले या खोलामध्ये मी जात नाही, परंतु संदीप मोठा झाल्यानंतर देखील तो जमिनीवर आहे, हे पावसवासियांसाठी अतिशय महत्वाची बाब आहे. मी आत्ताच आनंदला विचारत होतो की कॅनिंग आंब्याच्या बाबतीमध्ये शेवटी ज्यावेळी कॅनिंगचा आंबा संपत येतो त्यावेळी रेट किती असतो असं मी आनंदला विचारत होतो. तर आनंद मला सांगितलं की 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपयापर्यंत हा रेट असतो. पण आनंद, एक माहितीसाठी मी तुला सांगतो की आम्ही ज्यावेळी लहानपणी शाळेला सुट्टी पडल्यानंतर वेंगुर्ल्याला आमच्या गावी जायचो मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये, ते कॅनिंग कशा पद्धतीनं चालतं आणि कॅनिंग काय असतं ते आम्ही आमच्या मामाकडनं शिकलो. आणि आजही सांगतो की झाडावरचा पडलेला आंबा गोडपणात कसा झेलायचा असतो हे देखील आम्हाला मामाने शिकवलं. त्याच्यामुळे तो तर आंबा मी झेलतोच, पण राजकीय झेल देखील मी चांगल्या पद्धतीनं पकडतो. त्याचं कारण कॅनिंग आंबा आहे आणि कॅनिंग आंब्यामधला संघर्ष देखील मी बघितलेला आहे. म्हणजे पहाटे 4-4, 5-5 वाजेपर्यंत त्या गाड्या येण्याची वाट बघणं, तो आंबा खाली करणं आणि नुसता आंबा खाली करायचा नाही, त्याची क्वालिटी तपासून पुन्हा एकदा लोड करून तो गुजरातपर्यंत पाठवणं हे आम्ही आमच्या घरामध्ये बघितलेलं आहे. त्याच्यामुळे कॅनिंग आंबा आणि आंबा म्हणजे पेट्यातून जाणारा आंबा देखील मला माहिती आहे आणि कॅनिंगला जाणारा आंबा देखील मला माहिती आहे. एक्झॉटिकचा उल्लेख इथं आता अशरफनं केला. माझी आपल्या सगळ्यांना एक सूचना आहे की आंब्याला काय आपल्याला हमीभाव देता येणार नाही, पण मोठमोठे जे कॅनिंगवाले आहेत त्यांनी कुठेतरी जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि जो रेट आहे हा कधी कॅनिंग आंब्याचा पडणार नाही याची दक्षता कॅनिंग फॅक्टरीने घेतली पाहिजे. कारण शेवटी काही कॅनिंग फॅक्टऱ्या फार मोठ्या आहेत आणि काही कॅनिंग फॅक्टऱ्या ह्या फार छोट्या आहेत, ते आपण कोकणामध्ये बघितलेलं आहे. त्यामुळे कॅनिंगचा आंबा हा घेत असताना बागेतलाच घ्यावा ही माझी आपल्याला विनंती, कारण बॅटरी हापूसचं प्रमाण देखील फार मोठ्या पद्धतीने वाढताना आपल्याला दिसतंय. तो बॅटरी हापूस कोणी घेऊ नये. बॅटरी हापूस तुम्ही घेता याचा अर्थ आपण चोरीला प्रोत्साहन देतो अशा पद्धतीचं चित्र होतं. कारण शेवटी या बागा ज्यावेळी आपण सांभाळत असतो, आज माझ्या घरातली जर परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली, माझ्या मामाला चांगले माहिती आहे, माझ्या वडिलांनी देखील कष्टातनं हजारो झाडांच्या बागा निर्माण केल्या आहेत, परंतु आम्ही दोन्ही मुलं राजकारणामध्ये असल्यामुळं आम्हाला त्या बागांकडे लक्ष देता येत नाही. पण आम्ही शेवटी ज्यावेळी त्याचा आढावा घेतो आमच्या वडिलांबरोबर, तर माझे वडील सांगतात की ठीक आहे, आंबा तुम्ही काढला नाही पण बॅटरी हापूस जोरदार आपल्या बॅगेमध्ये आहे, तर आम्ही हे सहन करू शकतो कारण आमचे वेगवेगळे व्यवसाय आहेत. परंतु आंब्याचा व्यवसाय ज्यांचा एकच व्यवसाय आहे त्यांना हा बॅटरी हापूस परवडणारा नाही याची नोंद देखील आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आणि रेट स्थिर कसा राहील, दर स्थिर कसा राहील यासाठी देखील आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. आज रत्नागिरीपासून संदीपचे लागलेले मी बॅनर बघितले आणि माझ्या मनात असं कुठं आता निर्माण झालं की आता संदीप विधानसभेला पण इच्छुक आहे की काय, कारण रेस्ट हाऊसच्या बाहेर बॅनर आहेत, रेस्ट हाऊसवरनं येताना भाट्यात बॅनर आहेत, गोळपमध्ये बॅनर आहेत, पावसमध्ये तर बॅनरच बॅनर आहेत. तर मला आता भीती वाटायला लागली, ज्याच्या सत्काराला मी जातोय तो 5 वर्षांना आता विधानसभेला इच्छुक राहील की काय. पण माझे मामा बाजूला बसलेले असल्यामुळे ती देखील शंका माझी दूर झाली. जोपर्यंत मामा माझ्या या संघटनेचे अध्यक्ष आहेत तोपर्यंत संदीपचं काय चालू देणार नाही त्याची देखील मला खात्री झाली. पण संदीप एक आवर्जून सांगतो, आपल्या कोकणातला एक स्वभाव आहे की आपण आपल्याला प्रेझेंट करत नाही. आपण महाराष्ट्राच्या अन्य भागामध्ये ज्यावेळी जातो तेव्हा प्रेझेंटेशन आपल्याला बघायला मिळतं. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण ज्यावेळी जातो ते प्रेझेंटेशन बघायला मिळतं. आणि दुसरी एक महत्वाची बाब आपल्याला जी बघायला मिळते, तो बाजूचा शेतकरी जरी आपल्या स्पर्धेमध्ये असला तरी आजूबाजूचे शेतकरी एकामेकाला मोठं करण्याची प्रवृत्ती ही महाराष्ट्राच्या अन्य भागामध्ये आपल्याला बघायला मिळते. इव्हन विधानसभेमध्ये देखील आम्हाला बघायला मिळते, जे ऊसाचा प्रश्न असतो ते ऊसासाठी सगळे पक्ष ठेवून आमदार एकत्र येतात. संत्र्याचा प्रश्न असतो तेव्हा विदर्भातले सगळे लोक एकत्र येतात. कापसाचा प्रश्न असतो तेव्हा पूर्व विदर्भातले लोक एकत्र येतात. पण आंब्याचा प्रश्न असतो त्यावेळी मात्र आम्ही आमच्या बाकावर बसून बाकीच्यांची गंमत बघत असतो. त्याच्यामुळे संघटनेच्या माध्यमातून आपण एक दबाव गट करणं तयार करणं गरजेचं आहे की आम्हाला देखील लोकप्रतिनिधींना जाणीव झाली पाहिजे की या संघटनेला विश्वासात जर आम्ही घेतलं नाही, या संघटनेच्या विश्वासावर आम्ही जर काम केलं नाही तर आमच्या विधानसभेच्या जागा आमच्या हातात जाऊ शकतात. एवढा चांगला दबाव या संघटनेच्या माध्यमातून या कोकणामध्ये निर्माण करण्याची आवश्यकता आहे. आणि प्रकल्प जे आहेत, म्हणजे अजून एक उद्योजक आहेत त्यांना देखील मला सूचना करायची की संदीपचा आज आपण कौतुक करत असताना आपण एक संकल्प केला पाहिजे सगळ्यांनी उद्योजक म्हणून. त्यावेळी असे सगळे उद्योजक आपल्याकडे येतील, रत्नागिरीमध्ये उद्योग उभे राहतील, त्यावेळी मला असं वाटतं की आपल्याला परराज्यामध्ये किंवा परदेशामध्ये जावं लागणार नाही. आपल्याच गावामध्ये, आपल्याच तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या आंब्याला आपण चांगल्या पद्धतीचा भाव देऊ शकतो. आता कर्नाटक आंब्याच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी बोलला, काही परखड गोष्टी देखील आनंदजी बोलल्या पाहिजे. आपल्यातली काही मंडळी कर्नाटक आंब्यासाठी कोल्हापूरला जाऊन शेड तयार करतात, कोल्हापूर महानगरपालिकेकडनं मैदानं घेतात, प्रायव्हेट मैदानं घेतात, त्या ठिकाणी कर्नाटकचा आंबा डंप करून ठेवतात आणि टप्प्याटप्प्यानं तो महाराष्ट्रामध्ये पाठवून आजूबाजूला आपला आंबा आणि मध्ये कर्नाटकचा आंबा लावण्याचा प्रताप देखील काही जिल्ह्यांमधनं होतोय. त्याच्यामध्ये देखील आपण आवाज उठवला पाहिजे. मी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून ज्यावेळी विधानसभेमध्ये, मागच्या विधानसभेमध्ये हा मला प्रश्न विचारला गेला, तरी तो विभाग जरी माझ्याकडे नसला तरी मी कृषी विभागाला सूचना केल्या होत्या की अशा लोकांवर FIR दर्ज करा. कारण कर्नाटकच्या रेटचा, आंब्याचा जो रेट आहे त्याच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही, कारण आपल्या आंब्याला क्वालिटी आहे, आपल्या आंब्याला चव आहे. आपल्या आंब्याचा आकार जर आपण बघितला, आपल्या आंब्याची जर ठेवण बघितली आणि त्याचं रूप बघितलं तर जगातल्या आंब्यापेक्षा देखणं रूप हे आपल्या रत्नागिरी हापूसला आणि देवगड हापूसला आहे. त्याच्यामुळे हा हापूस जर टिकवायचा असेल तर स्वतःपुरता मर्यादित विचार न करता आजूबाजूचा एक झाडाचा जरी शेतकरी आहे त्याला देखील आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे. हा जर संकल्प संदीपच्या वाढदिवसाच्या सत्काराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जर केला तर याचा फायदा सगळ्यांनाच होणार आहे. मला आठवतं, आनंदजी आपल्याला देखील आठवत असेल की शरद पवार साहेब राज्याचे अन्नमंत्री होते देशाचे आणि रत्नागिरीमध्ये त्यांचा दौरा होता.
तो दौरा असताना शरद पवार साहेबांनी कोण कुठच्या पक्षाचा आहे, कोण कुठच्या पक्षामध्ये काम करतो हा विचार न करता आम्हाला सगळ्यांना रेस्ट हाऊसला बोलवून घेतलं होतं. त्याचं नेतृत्व बहुतेक विजयजी तुम्ही असाल आणि आनंदच्या बाबांनी केलं होतं. आनंद तू देखील त्या ठिकाणी होतास आणि आपल्याला एक क्लस्टर निर्माण करून दिलं. आणि ते क्लस्टर काय होतं तर या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या आंबा बागायतदारांना अतिशय चांगल्या पद्धतीचा न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीची सेंट्रल गव्हर्नमेंटची जी योजना होती ती सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना पहिल्यांदा रत्नागिरी तालुक्यामध्ये आपण राबवली आणि आंबा बागायतदारांना न्याय देण्याची भूमिका घेतली. आज सरकारच्या माध्यमातून काजू बोर्ड आपण तयार केलंय, भविष्यामध्ये आंबा बोर्ड आपण तयार करणार आहोत. पण ही सगळी बोर्ड जरी झाली तरी आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो ते क्षेत्र विकसित होण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आज अवॉर्ड मिळाल्यानंतर संदीपच्या सत्काराला मी एवढ्यासाठी अजून आलो की राज्याचा उद्योगमंत्री आपल्या मित्राच्या सत्काराला जातो हा संदेश देखील अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे. आज मी कोण आहे, मी कुठच्या मतदारसंघाचा आमदार आहे याच्यापेक्षा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी काम करतोय. आणि संदीपला मिळालेला पुरस्कार हा त्याच्या दृष्टीनं किती मोठा आहे मला माहित नाही, पण माझ्या दृष्टीनं फार मोठा आहे. माझ्या तालुक्यातली एक व्यक्ती नाशिकमध्ये जाते आणि पुरस्कार स्वीकारते आणि त्याचा पुन्हा एकदा सत्कार माझ्या मतदारसंघामध्ये असतो. तिथं जाणं हे लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे. त्या कर्तव्य भावनेतनंच संदीप मी तुझ्या सत्काराला त्या ठिकाणी उपस्थित आहे. आणि मी संदीपला कधी फेटा घातलेला बघितलं नव्हतं. आता उद्यापासून भीती आहे की फेटा घातलेले फोटो सगळे बॅनरवर येतील. आणि संदीपचं दुसरं एक कौतुक आहे, कदाचित आपल्याला सगळ्यांना कुटुंबियांना माहिती असेल, असा स्वभाव कदाचित राजकारणात पाहिजे, तो रिॲक्ट होत नाही, तो बोलत नाही, त्याला जे काय करायचं ते करतो, पण सगळ्यांचं ऐकून करतो. हा खरा स्वभाव राजकारणात असला पाहिजे. पण मी असेपर्यंत तो काय राजकारणात येणार नाही याची पण मला कल्पना आहे. पण हा स्वभाव व्यापाऱ्यांमध्ये देखील आहे, उद्योजकांमध्ये देखील आहे. हा स्वतःच्या भल्याचा आहे असं मी मानतो, कारण आपल्या बोलण्यानं, आपल्या वागण्यानं समोरची यंत्रणा जर तुटत असेल तर ती न तुटता आपल्या उद्धारासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. ही भूमिका संदीपनं 25 वर्षामध्ये घेतली आणि आज मला खरोखरच आनंद आहे की ज्या व्यक्तीला पक्षाच्या माध्यमातून मी पुढे नेण्याचा प्रयत्न केला, कदाचित त्याला पक्षामध्ये यश प्राप्त झालं नसेल, कदाचित तो लोकप्रतिनिधी झाला नसेल, पण आज त्याने एवढी प्रगती केलेली आहे की या पावस जिल्हा परिषद गटामध्ये किंवा पंचायत समितीमध्ये एखादा लोकप्रतिनिधी जर बनवायचा असेल तर संदीप पावसकरला विश्वासात घ्यावं लागेल. एवढी ताकद त्याने स्वतःच्या कर्तृत्वावर निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या कुटुंबियांना मी मनापासून धन्यवाद देतो की खरोखरच तुमच्या घरामध्ये एक हिरा हा जन्माला आला. आज त्याचा सत्कार करत असताना आम्हाला सगळ्यांनाच आनंद होतोय. आणि आज त्यानं एवढ्या वर न राहता भविष्यामध्ये राज्याच्या स्तरावर जसं देसायांचं नाव घेतलं जातं तसं, आणि देसायांचं नाव घेतल्यानंतर देसाई तर मोठे होतातच, पण पावस देखील मोठं होतं. तसं भविष्यामध्ये अजून जर पावस मोठं करायचं असेल तर पावसकरांचं नाव देखील त्याच्यामध्ये ऍड व्हावं, ही मी स्वामी स्वरूपानंदांच्या चरणी प्रार्थना करतो. आता मला आनंद एक व्हिडिओ दाखवत होता. खरं तर अमेरिकेने घेतलेले निर्णय आपल्याला किती पोषक आहेत किती पोषक नाहीत त्याच्यावर मला पावसमध्ये बोलायचं नाही, परंतु या सगळ्या संकटावर मात करण्याची ताकद आपल्या सगळ्यांना मिळाली पाहिजे. एक तर नक्की आपण सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे की परवा 8-15 दिवसापूर्वी असेल, देशाचे पंतप्रधान युरोपमध्ये गेले आणि लंडनमध्ये ब्रिटनमध्ये येणारा जो आपला MSMEचा माल असेल, फणस असेल, आंबा असेल, याच्यावरचं इम्पोर्ट ड्युटी रद्द करण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ब्रिटनमध्ये जाऊन केलं. आता US मध्ये काय झालं, याच्यापेक्षा चांगलं काय घडलं याच्यावर आपण जर चर्चा केलं तर आपला एक्सपोर्टचा माल आता चांगल्या पद्धतीने युरोपमध्ये जाऊ शकतो, अशा पद्धतीची एक रचना केंद्र शासनानं सुरू केलेली आहे. संदीपला अजून एक मला विनंती करायची आहे की मध्ये सिंधुरत्न योजनेतनं मी सगळ्या आंबा बागायतदारांना बलेरो गाड्या द्यायचा निर्णय घेतला होता. त्या बलेरोमध्ये 3.5 लाख रुपये आम्ही सिंधुरत्न योजनेतनं द्यायचो. किती आंबा बागायतदारांनी गाड्या घेतल्यात मला माहित नाही, परंतु 3.5 लाखाची सबसिडी सिंधुरत्नमधनं वैयक्तिक लाभासाठी देणारा रत्नागिरी जिल्हा हा पहिला जिल्हा आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे आतापर्यंत 86 लोकांनी या बलेरो घेतल्या आहेत. अजून 193 लोकांचे पैसे माझ्याकडे जमा झालेले आहेत, त्यांना पण मी या सगळ्या बलेरो देणार आहेत. पण थोडंफार निवडणुकीच्या नंतर माझ्या असं लक्षात आलं, त्याच्यामध्ये आंबा बागायतदार पण आले आणि जे आंबा बागायतदार नाहीत ते पण आले. त्याच्यामुळे 93ची यादी आता उरलेली मी शहानिशा करतोय आणि त्यांच्याकडे स्वतःचा सातबारा असेल, स्वतःची आंब्याची झाडं असतील तरच त्यांना ह्या बलोरीचं वाटप भविष्यामध्ये माझ्याकडनं केलं जाणार आहे. पण त्याच्यामध्ये देखील आपले आंबा बागायतदार जर असतील, खरे आंबा बागायतदार असतील तर त्याची देखील यादी बनवून तुम्ही माझ्याकडे द्यावी, त्याला देखील तात्काळ मंजुरी माझ्याकडनं दिली जाईल. हा त्याच्या सत्काराच्या निमित्तानं मी आपल्याला शब्द देतो. आज माझा देखील त्याच्या सत्कारामध्ये सत्कार आपण करून घेतला, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देत असताना पावसवासियांना एवढंच सांगेल की या गावामध्ये जी जी काही उद्योगांना मोठं झालेली लोक आहेत त्यांना जपणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये कोण कुठच्या जातीचा आहे, कोण कुठच्या पंथाचा आहे, कोण कुठच्या पक्षाचा आहे हे बघण्यापेक्षा तो आपल्या पावसचा ग्रामस्थ आहे आणि म्हणून पावसचा ग्रामस्थ मोठा झाला तर पावस गावाचं नाव मोठं होणार आहे, आपलं नाव मोठं होणार आहे. या माध्यमातून संदीप पावसकरची कायमस्वरूपी आपण पाठराखण करावी एवढीच विनंती पावस पंचक्रोशीतल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना करतो. पुन्हा एकदा या सत्काराच्या निमित्तानं मी त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याच्या आणि त्याच्या कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींच्या मनातल्या इच्छा परमेश्वरानं पूर्ण कराव्यात ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.